मनोज जरांगे यांचा नारायणगडावरील दसरा मेळावा आज मोठ्या उत्साहात होत आहे. तब्येत बिघडलेली असूनही, डॉक्टरांनी विश्रांती घेण्याचा सल्ला दिला असतानाही ते ठामपणे रुग्णवाहिकेतूनच मेळाव्यासाठी रवाना झाले आहेत. त्यांच्या निर्धारामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये प्रचंड ऊर्जा आणि उत्साह दिसून येतोय. मराठा आरक्षणाच्या प्रश्नाबाबत जरांगे काय भूमिका मांडतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. पूरस्थितीमुळे त्यांनी गर्दी कमी करण्याचं आवाहन केलं असलं तरी मोठ्या संख्येने समर्थक नारायणगडावर दाखल झाले आहेत. मराठा समाजात जरांगेंना अखंड पाठिंबा असून कोणत्याही परिस्थितीत परंपरा न मोडण्याचा त्यांनी निर्धार दाखवला आहे. दुसरीकडे बीडच्या भगवान भक्तिगडावर भाजप नेते आणि मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत दसरा मेळावा भव्य तयारीसह होत आहे. आपला दसरा आपली परंपरा या टॅगलाईनसह उभारण्यात आलेल्या व्यासपीठावर मुंडे समाजातील आरक्षण, पूरस्थिती, सामाजिक प्रश्न यावर भाष्य करू शकतात अशी शक्यता वर्तवली जातीये. दरम्यान सरसंघचालक मोहन भागवत यांनी विजयादशमीच्या सोहळ्यातून स्वदेशीचा नारा दिला असून आत्मनिर्भरतेची गरज अधोरेखित केली आहे. तसेच शेजारील देशांमधील अस्थिर परिस्थितीवर त्यांनी चिंता व्यक्त केली. याच पार्श्वभूमीवर शिंदे गटाचा दसरा मेळावा गोरेगावात होत असून शिवसेनेचा परंपरागत दसरा मेळावा शिवाजी पार्कावर पार पाडणार आहे, जिथे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतात का याकडे राज्याचं लक्ष लागलं आहे. धार्मिक स्तरावरही दसरा मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरा केला जात असून पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात भव्य फुलांची आरास, तुळजाभवानी मंदिरात सीमोल्लंघनाचा सोहळा तसेच शिर्डीच्या साई मंदिरात आकर्षक सजावट आणि गर्दी पाहायला मिळतीये. दरम्यान सोन्या चांदीच्या किमतींनी दसऱ्याच्या मुहूर्तावर नवे उच्चांक गाठले असून सोनं प्रति तोळा एक लाख एकवीस हजारांवर पोहोचलं तर चांदी दीड लाखांचा टप्पा पार करून गेलीय. एकीकडे राजकीय मेळावे आणि त्यातून मांडल्या जाणाऱ्या भूमिका, तर दुसरीकडे धार्मिक सोहळे आणि बाजारपेठेतील सोन्याच्या भावातील वाढ, या सगळ्यामुळे महाराष्ट्रात आजचा दसरा हा राजकीय, सामाजिक आणि धार्मिक अशा अनेक पातळ्यांवर केंद्रस्थानी ठरला आहे.